चेहरा झाकताय.
बोला. मी अ, अखिलेश पवार जे आरोपी नंबर दोन त्याच्यातर्फे आज कोर्टासमोर युक्तिवाद केलेला आहे. आणि मुळात माझ दोन माझं असं म्हणणं आहे की ही जी काही अरेस्ट अखिलेश पवार आणि इतर याला जी काही केलेली आहे ही अरेस्टच इलिगल आहे. बेसिकली पूर्ण फिर्याद वाचल्यानंतर वाचल्यानंतर हे आपल्याला लक्षात येईल की तीनशे चार ज्याला आम्ही कल्पेबल होमिसाईड, सदोष मनुष्यबळ, हा गुन्हा याच्यात लागूच होत नाही हो. एकशे एक टक्के जी घटना घडलेली ती दुर्दैवी घटना घडलेली आहे. त्याबद्दल मी कोर्टासमोरही संवेदना आपली दाखवली की अशी घटना घडायला नको होती ज्यात चार लोकांचा जीव गेलेला आहे. परंतु आता प्रश्न जो झालेला आहे तो ह्या आरोपींच्या कस्टडीचा प्रश्न आहे आणि संविधानाने त्यांना अधिकार दिलेला आहे की unless following the due procedure of law जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही त्यांना कस्टडीमध्ये एक मिनिटही ठेवू शकत नाही. आमचं कोर्टाला हेच म्हणणं होतं की तीनशे चार I P C हा गुन्हा लागू होत नाही. जास्तीत जास्त तीनशे चार ए ज्याला आपण accidental death, motor vehicle accident ज्याला म्हणतो, एक दुर्भाग्य घटना घडलेली आहे, तो ह्याच्यात लागू होईल आणि तो लागू झाला तर सगळे ऑफेन्सेस हे बेलेबल ऑफेन्स होतील आणि बेलेबल ऑफेन्स झाल्यानंतर त्यांना जामिनावर सोडणं ह्याशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नाही. जास्त विषयावर बोलता येणार नाही कारण आता सध्या ऑर्डर होणं बाकी आहे की त्यांना पोलीस कस्टडी भेटते की ते मॅजिस्ट्रेट कस्टडीमध्ये जातं, त्यानंतर त्यानंतर आम्ही भाष्य करू.
पण सर, तुम्ही एक मुद्दा उपस्थित केला युक्तिवादादरम्यान की हा जो अटक आहे ही नियमबाह्य पद्धतीची अटक आहे म्हणून
यात अजूनही काही अ, संशयित आरोपी निष्पन्न झाले?
मी एक्झॅक्टली तेच म्हणतो की माझं म्हणणं आहे की ही अरेस्टच जी आहे ही इलिगल आहे, एकशे एक टक्के अरेस्ट इलिगल आहे.
नियम.
कारण सेक्शन तीनशे चार ज्याला हा एक कलर दिला गेलेला आहे, असं वाटतं सात तारखेची घटना आहे, चोवीस तारखेला तुम्ही त्यांना अटक करताय, चौदा पंधरा दिवस हे दोघेही आरोपी मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये होतात, मग तेव्हा तुम्हाला का वाटलं नाही की आपण त्यांच्याकडे जाऊन विचारपूस करावी? Why for fifteen to seventeen days हे गप्प बसले होते? जनरली हे असं होत नाही हो. मी कोर्टासमोरही दोन तीन उदाहरण दिले, ते उदाहरण मी परत इथे आपल्यासमोर सांगत नाही, परंतु सलमान खानची ही केस जी आहे त्यात पण असंच घडलेलं होतं. गाडीमध्ये जो कोणी माणूस ड्रायव्हरच्या बाजूला बसला असेल तुम्ही त्यांच्याविरुद्ध तीनशे चार लावणार, हे कायद्याला धरून नाही. बसमध्ये पन्नास पन्नास लोक जातात, ॲक्सिडेंट होतो तर तुम्ही ड्रायव्हरसोबत ते गाडीचा काही जो काही क्लीनर असेल, कंडक्टर असेल आणि इतर लोक बसले असतील, त्यांना तुम्ही तीनशे चार लावणार? माझ्या माहितीप्रमाणे मला जे काही वाटतं ते तीनशे चार लावणं हे अतिरेकच आहे. आणि आता वेट अँड वॉच की काय होतं, त्यानंतरच बघू पुढचं, पुढे बोलू.
यात किती संशयित आरोपी निष्पन्न झाले?
हॉस्पिटलमधून पण पोलिसांनी दबाव आणून त्यांना अटक केली असं पण तुम्ही म्हटलंय तेव्हा.
दबाव हे शब्द मी नाही बोलणार, त्याबद्दल तो माझा अधिकार नाही बोलायचा. मी फक्त कोर्टात जी काही फिर्याद आलेली आहे, फिर्याद वाचल्यानंतर आम्हाला सगळ्यांना, म्हणजे सिनियर काउन्सिल आमचे प्रकाश पाटील सर पण इथे, अखिल इस्माईल सर पण होते, तर आम्हाला असं वाटतं तीनशे चार बेसिकली तीनशे चार I P C लागत नाही, जास्तीत जास्त तीनशे चार अ डेथ बाय निग्लिजन्सी हा हा ऑफेन्समध्ये होईल.
किती संशयित
नाही, गांजाचा मुद्दा जो होता सर, तो गांजासारखा पदार्थ असा उल्लेख होता.
सर गांजाच्या मुद्द्यावर मी आपल्याकडे येतो. गांजाचा मुद्दा सर, जसं काही आयो साहेबांनी कोर्टासमोरही सांगितलं की हा ॲक्सिडेंट खूप मोठ्या स्वरूपात होता, जे गाडीने ॲक्सिडेंट झालेलं ती गाडी दोन नाही तीनदा चारदा पलटलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण लोकांना इथं प्रश्न राहील की अशा दोन पुड्या त्या सीटच्या जवळ राहतील का? हे शक्यच नाही. हे कुठेतरी काहीतरी प्लॅन केलं गेलेलं आहे. आणि अजून तो गांजा हे कशावरून म्हणताय आपण, कोण बोलतोय? एक्सपर्टची रिपोर्ट अजून आलेली नाही आहे, पाला पासोळाही असू शकतो. आम्ही हे म्हणत नाही की तो गांजा नाही, पण त्याची एक ऑथॉरिटी आहे. फॉरेन्सिक रिपोर्टकडे तुम्हाला थांबावं लागेल, ओपिनियन येऊ द्यावा लागेल आणि ओपिनियन आल्यानंतर आम्ही बांधलेलो आहे तो गांजा असेल तर त्या हिशोबाने आम्ही आमचा विषय कोर्टासमोर मांडू. गांजेलाही दोन प्रकार आहे, कमर्शियल क्वांटिटी, स्मॉल क्वांटिटी. आता जितकं आपण खोलात जाऊ तितकं बोलताही येईल, पण मला असं वाटतं लावली आहे त्यांनी, लावलेली आहे.
पण ते ऍक्ट लावले sir, N D P S act लावले, मग ते कसं सर, मग ते तर गांजासारखा पदार्थ होता सर.
पुण्याच्या पुण्याच्या प्रकरणाचा
सर तुम्ही सर तुम्ही एक मुद्दा कोर्टात मांडला की टू सेव्हन्टी नाईन आणि थ्री झिरो फोर
हां,
Three zero four.
याचं तुम्ही कंपॅरिझन केलं, नेमका तो मुद्दा काय होता?
three zero four two seventy nine जो माणूस गाडी चालवतो रॅशली आणि निग्लिजंट ड्रायव्हिंग जो करतो त्यालाच तीनशे चार लागू होईल. एखाद्या ॲक्सिडेंटमध्ये कोणी मृत्यू पावला असेल तर आपण त्याला डेथ बाय निग्लिजन्सी म्हणतो. तर इथे केसमध्ये अखिलेश पवार गाडी चालवतच नाही असं इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरने समोर आपल्या समोर कोर्टात म्हटलंय की एक आरोपीने दुसरं स्टेटमेंट दिलेलं. मग तुम्ही अखिलेश पवार विरुद्ध कसं तीनशे चारचा गुन्हा लावू शकता? तोही एकोणीस वर्षाचा मुलगा आहे, त्याचे त्याच्याविरुद्ध कुठलेच गुन्हे नाही, त्याची मानसिक स्थिती आता ढासळलेली आहे. तर आपल्याला हे लक्षात घ्यावं लागेल. आणि परत मी म्हणेल कोर्टाचा विषय आहे, अजून जजमेंट किंवा ऑर्डर त्या रिमांडवर येणं बाकी आहे, त्याच्यावर जास्त बोलणं योग्य होणार नाही, म्हणून इतकं म्हणून मी ते थांबतो.
सर, टू सेव्हन्टी नाईनचं बायफर्गेशन काय करता येईल sir?
Two seventy nine two seventy नाईनचा अर्थच असं होतो की जो माणूस गाडी चालवतोय, एक टू व्हीलर असो की फोर व्हीलर असो, आणि तो रॅशली आणि निग्लिजंटली, दोन कॉन्सेप्ट आहे, म्हणजे खूप वेगाने रस्त्याची परिस्थितीकडे त्यांनी दुर्लक्ष करलं केलं असेल, एखादा वरण असेल तिथून त्याने लक्ष दिलं नसेल, स्पीक स्पीड ब्रेकर असेल तिथे लक्ष दिलं नसेल आणि त्याच्याकडून निष्काळजीपणा त्याच्याकडून झाला असेल गाडी चालवताना, तर two seventy nine of the I P C हा लागू होतो. पण जेव्हा इथे अखिलेश पवार गाडीच चालवत नाहीये तर मग टू सेव्हन्टी नाईन आणि त्यानंतर तीनशे चारचा कुठे विषय आला?
येणारच नाही, असं आमचं मेहरबान कोर्टाला म्हणणं होतं. आता पोलीस इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. आज त्यांनी एक ध्रुव सोनवणेचाही काही उल्लेख केला आहे. पाहू आता पुढे इन्व्हेस्टिगेशन कशी काय कशी जाते, त्याबद्दल मी जास्त बोलू शकणार नाही.
सर, यांनी गाडीची रेस लावल्याची देखील चर्चा.
नाही नाही हे हे दिस is after thought. हे सगळी स्टोरी जी आहे रेस बीस असं फिर्यादमध्ये कुठेच नमूद केलेली नाही. बघा, फिर्याद हा पहिला डॉक्युमेंट असतो ज्याच्यामुळे इन्व्हेस्टिगेशन सुरू होते आणि त्या फिर्यादमध्ये मी परत म्हणतो असं रेसिंग होती असं कुठेच म्हणणं नाही. चव्हाण विचार ज्याची बहीण वारली, त्याचे भाचे वारले, वाईट वाटते मलाही त्याबद्दलचं, पण त्याच्यात त्यांची ही केसच नाही की हे गाड्या काही रेसिंग करत होते, असं काहीच नाही त्याच्यात.
सर, काय सांगणार राम
सर, काय
हो जकीबाई,
रा
युक्तिवाद केलेला आहे आपण?
जकीबाई एक
रामदेववाडीचा जो काही अपघात प्रकरण
ए बूम खाली कर रे.
बूम खाली कर.
आहे, या प्रकरणामध्ये आपण आरोपींच्या जे संशयित आरोपी आहे
ए जुगल, बूम खाली कर ना. जुगल.
हो,
त्यांच्या बाजूने आपण बाजू मांडलेली, नक्की काय मुद्द्यांवरती आपण युक्तिवाद केला?
मी आरोपी अर्णवच्या बाजूने आहे. माझे कलीग माझ्यासोबत होते अरे अखिल इस्माईल आणि आरोपी नंबर दोन तर्फे अखिलेश पवे पवारतर्फे सागर चित्रे.
पवार.
आमचं याच्यामध्ये बेसिकली हे म्हणणं आहे की बा जी फिर्याद दिलेली होती मूलतः त्या फिर्यादीमध्ये ज्या माणसाने फिर्याद दिली आहे त्याला स्वतःची काही माहिती नव्हती. त्याला जी माहिती दिली ती एका अनोळखी इसमाने दिली आहे. तो कोण अनोळखी इसम आहे हे माहिती नाही. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे याच्यात चार लोक होते गाडीमध्ये. आता चार लोकांपैकी कोर्टापुढे हे दोन लोक आणलेले आहे. त्याच्यामध्ये ड्रायव्हिंग करणारा कोण होता हा एक इश्यू आहे. त्याबद्दल स्पष्टीकरण कोर्टापुढे दिलं गेलेलं आहे की कोण ड्राईव्ह करत होता. अजून एका चौथ्या मुलाचंही नाव त्याच्यामध्ये आलेलं आहे, ते पोलिसांना सुद्धा माहिती आहे. त्यांचं म्हणणं आहे की बा आम्हाला त्याचा तपास करायचा आहे, परंतु तपास करायचा ते काही कारण एवढं रिलायबल नाही, कारण कोणीही केव्हाही तपास करू शकतो, त्याचा पोलिसांना काही ते कठीण नाही आहे, त्यामुळे ते विशेष काही कारण नाही. दुसरी गोष्ट अशी की आरोपी हे जे दोघं आरोपी होते, हे दोघं आरोपींपैकी कुणी स्वतः तिथे ड्राईव्ह करत होता ती पर्टिक्युलर गाडी असा कुठेही पुरावा काहीही नाही, फिर्यादीत सुद्धा नाही, रिमांड रिपोर्टमध्ये सुद्धा तसं काही पुरावा नमूद करून रिपोर्ट केलेलं नाही. त्यामुळे यांना रिमांड देऊ नये, रिपोर्ट यांच्या पोलीस कस्टडी देऊ नये असं बेसिकली आमचं म्हणणं होतं. याशिवाय हा जो गुन्हा आहे कल्पेबल होमिसाईड, सदोष मनुष्यवधाचा जो गुन्हा त्यांनी नोंदलेला आहे तो अतिरेक आहे, कायद्याचा अतिरेक आहे, वस्तुस्थितीचा अतिरेक आहे. वस्तुतः तीनशे चार अ या पलीकडे जास्तीत जास्त त्यांना नोंदायचा असता तरीसुद्धा तो गुन्हा नोंदता येणार नाही. याशिवाय आरोपींना जी मारहाण झाली त्याविषयी त्यांनी जे कथन केलेलं आहे किंवा त्यांना त्यांचा जीव धोक्यात होता वगैरे वगैरे, इनफॅक्ट तो गुन्हा तीनशे सातचा होऊ शकतो, परंतु त्याविषयी पोलीस काहीच करत नाही, काही कारवाई केली नाही आणि उलट पक्षी फक्त या आरोपींविरुद्ध कारवाई चालू आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की बा आरोपींचं किंवा हा अशा प्रकारे एकतर्फी कारवाई होऊ नये, एवढं त्यांचं म्हणणं आहे.
हे नक्की चालक कोण आहे ते निष्पन्न झालं का या सगळ्या गोष्टीमध्ये?
नाही, तो आता
ते पोलिसांनी शोधावं
पोलिसांनी आरडावचं नाव?
शोधा पोलिसांना शोधायचं आहे.
त्यांनी, ते पोलिसांनी काय ते.
परंतु एक गोष्ट अच्छा, जशी दादांनी सांगितली तशी आपल्याला सांग.
एक एक सर एक मिनिट सर, एकच मिनिट हा.
एक मिनिट, एक मिनिट सर.
सर, थोडा एक.